नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर हे कलियुग आहे. ह्या कलियुगामध्ये घरोघरी वाद विवाद, बहीण भावामध्ये, बापलेकामध्ये, मायलेकामध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये फक्त वादच उरलेले आहेत. तर मी ईश्वराला असं मागणं मागितलं आहे की देवा, तू असं काही दे, फक्त त्याच्यातून तुझी सेवा घडावं, तर मला दुसरं काही नको. तर त्याच्यावरती ही मी रचना केलेली आहे. ह्या भजनाचं नाव आहे नको मारू तू फुकाच्या गाठी. उगं जमत नाही बहीण भावाची गाठ बांधली तू, जमत नाही नवरा बायकोची गाठ बांधली, ह्याच्याशिवाय तू दुसरं काय करतो? खेळ तर सगळा तुझाच आहे, आम्ही फक्त भरडल्या जातो इतकंच. तर देवा, हे पुन्हा असं करू नको, एवढी मी देवाला विनंती केलेली आहे. तर ही शेवटपर्यंत ऐका, ही तुम्हाला पण विनंती आहे. तर ऐकत राहा. नको मारू तू फुकाच्या गाठी. हरी जन्म दे सेवेसाठी, हरी जन्म दे सेवेसाठी, नको मारू तू फुकाच्या गाठी, नको मारू तू फुकाच्या गाठी, नको मारू तू फुकाच्या गाठी. शेजारी पाजारी असू दे मोठी, शेजारी पाजारी असू दे मोठी, त्यांच्या मनात नसावी खोटी, त्यांच्या मनात नसावी खोटी. हरी जन्म दे सेवेसाठी, हरी जन्म दे सेवेसाठी, नको मारू तू फुकाच्या गाठी, नको मारू तू फुकाच्या गाठी, नको मारू तू फुकाच्या गाठी. भाऊ बहिणी दे भेटीसाठी, भाऊ बहिणी दे भेटीसाठी, नको मनात आसती खोटी, नको मनात आसती खोटी. हरी जन्म दे सेवेसाठी, हरी जन्म दे सेवेसाठी, नको मारू तू फुकाच्या गाठी, नको मारू तू फुकाच्या गाठी, नको मारू तू फुकाच्या गाठी. जोडी घडावी सतसंगाशी, जोडी घडावी सतसंगाशी, नको देऊ तू प्रपंच अंगाशी, नको देऊ तू प्रपंच अंगाशी.
हरी जन्म दे सेवेसाठी, हरी जन्म दे सेवेसाठी, नको मारू तू फुकाच्या गाठी, नको मारू तू फुकाच्या गाठी, नको मारू तू फुकाच्या गाठी. वंदना शिनली रे जग जेठी, वंदना शिनली रे जग जेठी, आता लागली तुझ्याच वाटी, आता लागली तुझ्याच वाटी. हरी जन्म दे सेवेसाठी, हरी जन्म दे सेवेसाठी, नको मारू तू फुकाच्या गाठी, नको मारू तू फुकाच्या गाठी, नको मारू तू फुकाच्या गाठी. पंढरीनाथ भगवान की जय. हे पांडुरंगा, माझी एवढी विनंती आहे का नी पुन्हा देताना जन्म मला असा दे की फक्त नि फक्त तुझीच सेवा घडावी. तर हे सर्वांनी माझं भजन ऐका, ऐकत राहा, आनंद घेत राहा, शेवटपर्यंत ऐका, एवढंच काय ते. धन्यवाद.